नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण तिसरे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे यातील रासायनिक अभिक्रिया या घटकाची माहिती करून घेणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रस्तावना आणि थोडे आठवा यातले प्रश्न बघितलेले आहेत. तर आता रासायनिक अभिक्रिया याच्या संदर्भामध्ये 18व्या आणि 19व्या शतकातील काही शास्त्रज्ञांनी मूलभूत प्रयोग केले याच्या संदर्भात, रासायनिक अभिक्रियांच्या संदर्भात. त्यांनी प्रयोगातून असे सिद्ध करून दाखवले की रासायनिक अभिक्रिया होताना द्रव्यांचे संघटन बदलते आणि हा बदल कायमस्वरूपी असतो. या उलट भौतिक बदलांच्या वेळी केवळ द्रव्याची अवस्था किंवा रूप यांच्यात बदल होतो आणि हा बदल बराच वेळा तात्पुरत्या स्वरूपाचा असतो. आता इथे रासायनिक अभिक्रियेचे वैशिष्ट्य म्हणजे काय, तर ते हे बघा, रासायनिक अभिक्रियेचे वैशिष्ट्य असं आहे की रासायनिक बदलांमध्ये नवीन पदार्थ तयार होतो आणि त्याच नवीन पदार्थाला संयुग असं म्हणतात. आणि संयुगांचे वैशिष्ट्य असं इथे आहे की संयुगांमध्ये अभिक्रियाकारकाचे गुणधर्म आणि उत्पादिताचे गुणधर्म याच्यामध्ये फरक असतो, साम्य असत नाही. आता बघा, इथे हा जो पुढे तक्ता दिलेला आहे त्यातल्या भौतिक आणि रासायनिक बदलांची ओळखायचे आहेत आपल्याला की त्यामध्ये कोणते रासायनिक बदल झाले आणि कोणते भौतिक बदल झाले. तर आता बर्फाचे पाण्यात रूपांतर होणे हा भौतिक बदल आहे. त्यानंतर अन्न शिजणे हा रासायनिक बदल आहे. फळ परिपक्व होणे हा पण रासायनिक बदल आहे. दुधाचे दह्यात रूपांतर होणे रासायनिक बदल आहे. पाण्याचे बाष्पीभवन होणे हा भौतिक बदल आहे. त्यानंतर जठरामध्ये अन्नाचे पचन होते हा रासायनिक बदल आहे. डांबर गोळी हवेत उघडी ठेवल्यास तिचा आकार कमी होतो, रासायनिक बदल. शहाबादी फरशीवर कडप्प्यावर लिंबाच्या रसाचे डाग पडले तर हा पण रासायनिक बदल आहे. उंचीवरून पडून काचेची वस्तू फुटणे हा आहे रासायनिक बदल. इथे तुम्हाला एक कृती करायला सांगितलेली आहे, त्याच्यासाठी तुम्हाला काय आणि ही कृती शिक्षकांच्या मदतीने तुम्हाला शाळेमध्ये लॅबोरेटरीमध्ये करायची आहे. तर इथे त्यांनी काय सांगितलेलं आहे की साहित्य तापमापी, बाष्पनपात्र, तिवई, नरसाळे, परीक्षा नळ्या, बनसेन बर्नर इत्यादी. आता त्यासाठी रासायनिक पदार्थ काय आहेत? चुनखडीचे चूर्ण, copper sulphate, calcium chloride, potassium chromate, जस्ताची पूड, सोडियम कार्बोनेट, थॅलिक अनहायड्राइड इत्यादी. आता कृती बघा, याच्यामध्ये खाली दिल्याप्रमाणे 1 ते 5 ह्या कृती करा. त्यापैकी 2 ते 4 मध्ये तापमापीच्या साहाय्याने तापमान मोजून त्याची नोंद करा. आता इथे त्यांनी काय सांगितले, बाष्पन पात्रामध्ये 1 चमचा भर चुनखडीचे चूर्ण घ्या, इथे घेतलेले आहे बघा, इथे दाखवलेलं आहे आणि त्याला त्यांनी निळ्या ज्योतीने भरपूर उष्णता द्यायला सांगितलेली आहे. त्यानंतर काय करायचे, कॉपर सल्फेटच्या द्रावणात जस्ताची पूड घालायची आहे, बेरियम सल्फेटच्या द्रावणात पोटॅशियम क्रोमेटचं द्रावण घालायचे, कॅल्शियम क्लोराईडच्या द्रावणात सोडियम कार्बोनेटचं द्रावण घालायचे आणि एका बाष्पन पात्रामध्ये थॅलिक अनहायड्राइड घ्यायचे.
आणि नरसाळ्याच्या नळीचं तोंड कापसाने बंद करून हे नरसाळे ह्या बाष्पन पात्रावर काय करायचे, उपडं ठेवायचे, म्हणजे उलटं ठेवायचे. आता बाष्पन पात्राला तिवईवर लहान निळ्या मंद ज्योतीने उष्णता द्यायची आहे आणि उष्णता देत असताना तुम्हाला नरसाळ्याच्या आत काय दिसतं ते बघायचं आहे आणि त्याची निरीक्षणं ही जे तक्ता आहे तर याच्यामध्ये ते आपल्या निरीक्षणं लिहायचे. तर आता पहिल्यांदा त्यांनी काय सांगितलं आपल्याला, बाष्पन पात्रामध्ये चमचाभर चुनखडी घ्यायला सांगितलेली आहे आणि त्याला काय करायचं, निळ्या ज्योतीने भरपूर उष्णता द्यायची. मग इथे त्याचं निरीक्षण काय होतं की रंगात बदल होत नाही. त्यानंतर CO2 हा वायू बाहेर पडतो, तापमानात बदल काही होत नाही, रासायनिक बदल आहे हा. त्यानंतर दुसरं जे आहे ते आहे कॉपर सल्फेटच्या द्रावणात जस्ताची पूड, निळा रंग रंगहीन होतो, वायू कोणताही बाहेर पडत नाही, तापमान वाढते आणि रासायनिक बदल आहे हा. त्यानंतर बेरियम सल्फेटच्या द्रावणात पोटॅशियम क्रोमेटचे द्रावण घातले की पिवळ्या रंगाचा अवक्षेप म्हणजे खाली असा गाळ राहतो, तर त्याला काय म्हणतात, तर त्याचं काय होतं, वायू बाहेर पडत नाही पण तापमान वाढते आणि रासायनिक बदल हा. त्यानंतर कॅल्शियम क्लोराईडच्या द्रावणात सोडियम कार्बोनेटचं द्रावण घातलं की सफेद अवक्षेप तयार होतो आणि वायू बाहेर पडत नाही, तापमानामध्ये वाढ होते आणि हा काय आहे, रासायनिक बदल आहे. आणि त्यानंतर शेवटचं जे आहे ते आहे थॅलिक अनहायड्राईड, त्याच्यामध्ये त्याच्या रंगात बदल होत नाही, रासायनिक बदल होतो, तापमानातील बदल काही होत नाही, इथे तापमान आहे तसंच राहतं आणि भौतिक बदल आहे हा. इथे त्यांनी तुम्हाला शोध घ्या म्हणून सांगितले. तुमच्या दैनंदिन जीवनात घडणाऱ्या अनेक घटकांमध्ये तुम्ही जे भौतिक व रासायनिक बदल अनुभवता त्याचे निरीक्षण करून नोंदी ठेवा. आता तापमान, दाब यांच्यासारखे परिमापी बदलल्यामुळे भौतिक बदल घडतो. बऱ्याच वेळा भौतिक बदल हा प्रत्यावर्ती म्हणजे रिव्हर्सिबल असतो, म्हणजे तो पुन्हा म्हणजे जसं पाण्याचा बर्फ होतो, पण बर्फाचं नंतर समजा आपण रूम टेम्परेचरला बर्फ ठेवला तर तो परत पाण्यामध्ये त्याचं रूपांतरित होतं. हा झाला भौतिक बदल. मग भौतिक बदलामध्ये द्रव्याचे संघटन आहे तसेच राहते. उदाहरणार्थ बर्फ वितळत, हे जे आता मी तुम्हाला सांगितले ते. या उलट एखाद्या प्रक्रियेत द्रव्याचे संघटन बदलले तर त्याला रासायनिक बदल म्हणतात. जेव्हा एखादी प्रक्रिया किंवा घटना म्हणजे रासायनिक बदल आहे असे आपण म्हणतो तेव्हा संबंधित द्रव्यात काही रासायनिक अभिक्रिया घडतात. जसं मी तुम्हाला मगाशीच आपण बघितलं की दुधाचे दह्यामध्ये रूपांतर होते, ही काय घटना आहे, ही आहे रासायनिक बदल. आता रासायनिक अभिक्रिया म्हणजे अशी अभिक्रिया असते की जी घडताना काही पदार्थांमधील रासायनिक बंधाचे विभाजन होऊन नवीन रासायनिक बंध निर्माण होतात व त्या पदार्थांचे रूपांतर नवीन पदार्थांमध्ये होते. जे पदार्थ बंध विभाजनाद्वारे रासायनिक अभिक्रियेत सहभागी होतात त्यांना अभिक्रियाकारक किंवा अभिकारक असे म्हणतात.
या उलट रासायनिक अभिक्रियेचा परिणाम म्हणून नवीन बंध तयार होऊन जे पदार्थ नव्याने तयार होतात त्यांना उत्पादिते म्हणतात. उदाहरणार्थ, कोळशाचे हवेच्या उपस्थितीत ज्वलन होऊन कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो. ही एक रासायनिक अभिक्रिया आहे. या अभिक्रियेस कोळसा म्हणजे कार्बन आणि ऑक्सिजन हा हवेत असतो, ही अभिक्रिया कारक आहेत, तर कार्बन डायऑक्साईड हे उत्पादित आहे. रासायनिक अभिक्रिया दर्शवण्यासाठी रासायनिक समीकरण लिहितात.